संत गाडगेबाबा यांचा एकुलता एक मुलगा गोविंदा पिसाळलेलं कुत्रं चावल्याने मरण पावला. 5 मे 1923ची ही घटना. यावेळी संत गाडगेबाबाचे रत्नागिरी जिल्ह्यातील खारेपाटण येथे कीर्तन चालू होते. कीर्तनात ही बातमी त्यांना कळाली. अत्यंत स्थितप्रज्ञपणे त्यांनी दुःखाचा हा पहाड पचवला. मात्र गोविंदाची पत्नी गयाबाईवर दुःखाचे आभाळ कोसळले. गोविंदानंतर गयाबाईचं आयुष्य विस्कळीत होऊ नये म्हणून गाडगेबाबा नावाच्या सत्यशोधक बापाने पुन्हा एक क्रांतिकारी निर्णय घेतला. गयाबाई माझी सून नाही तर लेकच आहे. मी धर्माचा नसेन पण कर्माचा बाप आहे. गयाबाईचं आयुष्य नव्यानं फुलून यावं म्हणून या संत गाडगेबाबांनी चांदूर बाजार तालुक्यातील बेलमंडळ येथील संपतराव तरीकर यांच्याशी गयाबाईचा पुनर्विवाह लावून दिला. लग्नानंतर तिचे नाव पार्वती ठेवण्यात आले. संत गाडगेबाबांच्या सामाजिक आयुष्यातील ही क्रांतिकारी घटना आहे. या घटनेचा सरळ संबंध महात्मा फुले यांच्या सत्यशोधक विचारसरणीशी आहे. जी मनुस्मृती 5व्या अध्यायात 162व्या श्लोकात पुनर्विवाह नाकारते, त्याच मनुस्मृतीला नकार देऊन महिलांच्या स्वातंत्र्याचा उद्घोष करणारी कृती स्वतःच्या घरापासून संत